Lok Sabha निवडणुकीमध्ये भाजपला मोठ्या प्रमाणावरती फटका बसला, याची चर्चा देशभरात होते. महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेशात देखील भाजपची लोकसभा सदस्यांची संख्या कमी झाली. महाराष्ट्रात भाजपचे अपयश पाहता उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी राजीनामा देण्याची इच्छा व्यक्त केली होती. यानंतर भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी फडणवीसांना राजीनामा न देण्याची विनंती केली होती. दरम्यान यावर Devendra Fadnavis यांनी अमित शहा, जे पी नड्डा यांची दिल्लीमध्ये भेट घेतली. यावेळी फडणवीस यांनी आपण राजीनाम्यावर ठाम असल्याचं सांगितलं. मात्र अमित शहा यांनी Devendra Fadnavis यांना राजीनामा देण्याची गरज नसल्याचं कळवल्याचं समजतंय. Devendra Fadnavis यांचे म्हणणे ऐकल्यानंतर अमित शहा आणि Devendra Fadnavis यांना राजीनामा न देण्यास सांगितलं. त्यांनी फडणवीसांना राज्य सरकारमध्ये काम करत राहण्याचे आदेशही दिले. अमित शहा म्हणाले, जर तुम्ही राजीनामा दिला तर त्याचा परिणाम भाजप कार्यकर्त्यांच्या मनोबलावर होईल, त्यामुळे अद्याप राजीनामा देऊ नका. शपथविधीनंतर राजीनाम्याबाबत सविस्तर चर्चा करू. अमित शहा यांनी फडणवीसांना समजूत घालण्याचा प्रयत्न केला आणि महाराष्ट्रात सुधारात्मक उपायांवर विचार करण्यास सांगितलं. राज्यात भाजपसाठी काय करता येईल असा सवाल अमित शहा यांनी फडणवीसांना केला. यावर आराखडा तयार करा आणि काम सुरू ठेवा असा सल्ला देखील अमित शहा यांनी फडणवीसांना दिला. दरम्यान महाराष्ट्रात भाजपची लोकसभा सदस्य संख्या तेवीस वरून नऊ झाली आहे. याच कारणामुळे विधानसभा निवडणुकीपूर्वी पक्षाच्या कामावर लक्ष केंद्रित करता यावे यासाठी उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी आपल्या पदाचा राजीनामा देण्याची तयारी दर्शवली होती. परंतु आता अमित शहा यांच्या आदेशानंतर फडणवीस काय भूमिका घेतायत, कशा प्रकारे महाराष्ट्रामध्ये काम करतायत हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरेल. तरी या संपूर्ण राजकारणाविषयी तुम्हाला काय वाटतं मला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.